जाऊ द्या बाबा, मला ऐकायला लागतं का मोठा माणूस आहे तर काय करता मग त्याला. आता मोठा आहे म्हणल्यावर मोठाच नाही मा एवढाच असेल समजा देऊ, पण मोठा तर मोठा काय त्याला, मोठा काय त्याला. मराठी काय लहान आहे का? मराठ्यानेच बसले त्या खुर्चीवर. आणि मी मुख्यमंत्री पदाला बोलत नाही. अरे मला लय अक्कल आहे, काही केलं मी येडा वाटतो. येडा तर येडा, तीन कोटी हात घातले नाही येड्याने, येडा तर येडा. देवेंद्र फडणवीस सोडून मला कोणीच येडं म्हणत नाही. देवेंद्र फडणवीस म्हणतो लय बेकार रसायन आहे, तो मला नाही कळायचं. मला वाटतं तसं होणार नाही, कारण सगळे आता जागे झाले. सत्ता असली म्हणून काय झालं? सत्ता आहे म्हणून का पोराचं पोरीचं शिक्षण मोफत होत नाही, पोरा पोरीला नोकरी लागत नाही. सत्ता असली तरी आरक्षणाचीच गरज आहे. मुंबईला सगळी तयारी केली आपण. यावेळेस सगळे बाबा लावले, नामवंत बाबा घेतले शाहीर साहेबांनी कीर्तनाला, संध्याकाळी कीर्तन आहे. नामवंत गायक आणले, वाजिणारे बी आणले, नामवंत धडाधड चालणारे या बाहेर मुंबई. शाहीर बी जबरदस्त आणले, दुपारच्याला शाहीर, तिसरा पारच्याला संगीत भजन, असे गायक आणले डेंजर. ना तुम्ही फोटो बघितला आता आम्ही व्हायरल करणार आहे ते पॉम्पलेट. तुम्ही म्हणता मला लय डेंजर आणले हो यांनी, लाखाचा सोपार आहे त्यांचा. त्यांना सांगितलं आठ आणा बी देणार नाही. ते म्हणले फुकट, ते बी म्हणले फुकट. शाहीर आणले, संगीत भजने, कीर्तन ठेवले मोठमोठ्या बाबांचे, जे टीव्हीवर बाबा होते तेच बाबा एका फोनमध्ये ते बिचारे म्हणले आपलं फुकट भाऊ, डीजे सुद्धा देऊ नका, फक्त त्यांची एक आठ आहे. ते म्हणले कीर्तन मह आहे. त्या दिवशी पोराला मला मला आत येऊन दिले, ते मला द्यायचे ढकलून, होय तिकडे बाबा आणि काही माहित नाही, चाल सरक मागं. तेवढी फक्त एक आठ घातली आम्हाला मध्ये येऊन द्या. म्हणलं हा नाही ते ते आम्ही सांभाळतो. ज्याला कीर्तन ऐका ते कीर्तन ऐका, ज्याला भजन ऐका त्याने भजन ऐका, ज्याला शाहिरी आवडते त्याने शाहिरी जबरदस्त पोवाडे ऐका, आणि ज्याला काहीच आवडत नाही त्यांनी आपण आपल्या गाडीला डीजे घेतलेले चलून धंगाड धंगाड तुपल्या एका कडील तिकडे काय करतो मग आता तुपला दंगन तो आता मी काय करू आता, ते ऐकतच नाहीत म्हणलं तुपल्या एका कोपऱ्यात चलून दे. तिकडे गोटे गाटे, तिकडे गोटे बिटे अवघड आहेत. अशी मुंबईत असे गोटे बसता आहे ना त्याच्यावर धड उठता आहे ना. ह्या बारी नाही ना दिलंच ना चॅलेंज, देवेंद्र फडणवीस चॅलेंज दिलंच ना, काही बोललो का मी त्याला? त्यांना म्हणतो जाऊ द्या त्यांना साहेब, ते साहेब म्हणतो काय करता मग आता? मी मीडियावाल्याचा खरंच सांगतो, मला सन्मान करतो, कारण दोन वर्ष झालं त्यांनी मराठीचा मुद्दा असा लावून धरला म्हणून. मी लाईव्ह होतो आणि त्या लाईव्ह.
ते म्हणले ते मुख्यमंत्री प्रमुख माणूस, त्याला नका बोलू बुवा, आर तुर चांगलं बोला. बरं म्हणलं चांगलं बोलू, एवढं बरं काय आता आपण नाही का बैलाला समजा पेंड नेतो, पेंडात मीठ बी टाकायला लागतं तेव्हा ती बैल पेंड खातो सगळी, नाही तर खात नाही, नुसता जीभ ओढीतो अशी. नाही जाऊ द्या बाबा, मला ऐकायला लागतं का मोठा माणूस आहे तर काय करता मग त्याला, आता मोठा आहे म्हणल्यावर मोठात नाही मा एवढाच असेल समजा देऊ, पण मोठा तर मोठा काय त्याला, मोठा काय त्याला, मराठी काय लहान आहे का, मराठ्यानेच बसले त्या खुर्चीवर. आणि मी मुख्यमंत्री पदाला बोलत नाही, अरे मला लय अक्कल आहे, काही केलं मी येडा वाटतो, येडा तर येडा, तीन कोटी हात घातले नाही येड्याने, येडा तर येडा. देवेंद्र फडणवीस सोडून मला कोणीच येडं म्हणत नाही. देवेंद्र फडणवीस म्हणतो लय बेकार रसायन आहे, तो मला नाही कळायचं. मी मुख्यमंत्री पदाला बोलतच नाही, मुख्यमंत्री पदाचा सन्मान आहे, आम्ही त्याला म्हणतोय, त्याचा नाही काय सन्मान. तरी पण सांगतो, त्यांनी अधिवेशन घेतलं गोव्याला, सत्ता दिली मराठीने, म्हणे मी ओबीसीसाठी लढणार, आणि मग मराठ्यासाठी कोण लढणार? आम्ही का नुसते मतदान ठोकाले का तुला, पॉम्पलेट चिटकेवन प्रचार करण, सभाला लोक धरून आण, त्यांना संध्याकाळी जे जे लागतं ते ते दी, एवढेच कामाचे का आम्ही? तुला लाल देवा आला गुतलीच आमचे पोरं, एवढ्यासाठीच आहे का आमचा जन्म मराठ्याचा? आमच्यासाठी नाही लढणार. आणि तो शब्द इतका परफेक्ट मराठ्यात जाऊन बसला, मराठे त्या दिवसापासून भाजपमधले खवळले, डायरेक्ट माझ्याकडे आले, जाऊ दे सांगतो जे आहे जे होईल ते होईल. हा, ते आले अंतरवाली तर मला म्हणले, पाटील ना आमचे पोरं पोरी आम्हाला शाप देणार आहेत, सरकार असून पप्पा मम्मी आम्हाला आरक्षण नाही शिकायचं अवघड झालंय, वाटोळं व्हायला लागलंय आपलं. बोललाच ना त्यो, आम्ही बैठकाला कमी दिसू, कारण ते इतकं खुनशी म्हणी, आमच्या कोणाचे पाच लाखाचे, दहा लाखाचे, वीस लाखाचे काम आहेत, ते बिल होती ते, त्याच्यामुळं आम्ही इथं दिसणार नाही, पण मुंबईत शंभर टक्के ह्यावेळी दिसू. लागले तराला. दुसऱ्या दिवशी कोणा गप्प बसायचं.